Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. पीएम किसान योजनेबद्दल ही महत्त्वाची अपडेट आज तुम्हाला या ठिकाणी सांगितली जाणार आहे. पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आहे आणि कशा प्रकारे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पीएम किसान योजनेचा आतापर्यंत अठरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलेले आहेत. आता प्रतीक्षा आहे ती एकोणीसव्या हप्त्याची आणि एकोणीसवा हप्ता केव्हा मिळणार आहे आणि त्याची प्रदर्शनाची तारीख काय आहे ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो, अद्याप ज्या शेतकऱ्यांना अठरा हप्ता मिळाला नाही त्यांचं कारण असू शकतं त्यांचं बँक अकाउंट नंबर चुकीचे, आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक न नसणं, त्याच्यानंतर आधार कार्डला बँक पासबुक लिंक न नसणं किंवा तुमचं जर सातबारा आहे सातबाऱ्यामध्ये सुद्धा काही अडचणी आल्या असतील तो सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायचा आहे. या सर्व गोष्टी जर तुम्ही दुरुस्त केल्या आणि तुमचं बँक अकाउंटला आधार क्रमांक जर लिंक असेल तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या शासनाच्या सर्व योजनांचा लाभ त्याच अकाउंटवरती मिळून जाईल. आता प्रतीक्षा आहे ती एकोणीसव्या हप्त्याची. एकोणीसवा हप्ता प्रदर्शनाची तारीख सध्या शासनाकडून डिक्लेअर करण्यात आलेली नाही, पण पीएम किसान योजनेचा जो हप्ता आहे मार्च महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये जमा होणार आहे. होय, आता आपल्याला कुठल्याही अधिकाऱ्याकडे जायचं गरज नाही, कारण की शासनानं P M Kisan A I chatbot ही योजना सुरू केलेली आहे आणि पीएम किसान योजनेबद्दल जेवढी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तेवढी माहिती आपल्या मातृभाषा मराठीमध्ये उपलब्ध आहे. त्या ठिकाणी तुम्हाला काय करायचंय, P M Kisan A I chatbot असं गुगलवरती सर्च करायचंय. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक पेज उघडेल. पेज उघडल्यानंतर तिथं आपली भाषा मराठी निवडायची आहे आणि भाषा मराठी निवडल्यानंतर त्या ठिकाणी खालच्या साईडला प्रश्न विचारले जातील, तर त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे पीएम किसान योजनेचा हप्ता एकोणीसवा केव्हा जमा होणार आहे किंवा केव्हा येणार आहे आणि सेंड करायचे. सेंड केल्यानंतर ताबडतोब तुम्हाला पीएम किसान ए आय चॅटबॉटद्वारे त्या ठिकाणी उत्तर येईल आणि उत्तर आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी सांगितलेलं आहे की डिसेंबर ते मार्च म्हणजे आता डिसेंबर गेलेला आहे आणि मार्च महिना आता येणार आहे फेब्रुवारीच्या नंतर, म्हणजे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा फिक्स जमा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. पण सध्या प्रदर्शनाची तारीख ही जाहीर झालेली नाही. ज्यावेळेस जाहीर होईल त्यावेळेस मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्हाला मार्च महिन्याच्या आत या सर्व गोष्टी तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, तरच तुमच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता मिळून जाईल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.